आयुष्याच्या वाटेवर अडचणी येणारच आणि अडचणी आल्या तरी निराश होऊ नका. याच वेळेत आपल्या सामर्थ्याची आणि आपल्या भोवती असणाऱ्या लोकांची खरी ओळख होते. ज्याला धन कमवायचे आहे त्याने कणसुद्धा वाया घालू नये आणि ज्याला ज्ञान कमवायचे आहे त्याने क्षणसुद्धा वाया घालू नये. कठोर परिश्रमासाठी नेहमी तयार राहा. वादविवाद टाळा. तडजोडीची भूमिका स्वीकारा. नेहमी सकारात्मक मानसिकता ठेवा. अपयशाला घाबरून उद्दिष्टपूर्ती आधीच माघार घेऊ नका. कामाचा कंटाळा न करता सतत कार्यरत व प्रयत्नशील राहा. नवीन संकल्पनांवर काम करायला मुळीच घाबरू नका. स्वतःच्या यशस्वी होण्याच्या क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवा. कुठल्याही संकटाला तोंड देताना जो व्यक्ती शांत, संयमी व अविचलित असतो तो नेहमीच यशस्वी होतो. दुःखाचा डोंगर कोसळला तरीही मन विचलित न होऊ देता धीराने मार्ग काढणे हे थोर माणसांचे लक्षण आहे. कधी कोण कुठे कसं उपयोगाला येईल हे सांगता येत नाही आणि हेच अडथळ्यांवर मात करून यशस्वी व्यवसाय निर्माण करण्याचं महत्त्वाचं गुपित आहे. म्हणून माणसं जोडत राहा. अशक्य असे या जगात काहीच नाही. त्यासाठी फक्त तुमच्या ठाई जबरदस्त इच्छाशक्ती असली पाहिजे. संयम ठेवला आणि प्रयत्न करीत राहिला तर कितीही वाईट परिस्थिती असो, मार्ग हा निघतोच. ज्यांना स्वतःचं काही करायची इच्छा नाही त्यांना मदत करण्यात अर्थ नाही. ज्याला वर जायची इच्छाच नाही त्याला तुम्ही शिडीवर चढवू शकणार नाही. माणूस हा नशिबाच्या हातचे बाहुले आहे असे म्हणण्यापेक्षा नशीब हे माणसाने बनवलेले बुजगावणे आहे असे म्हणा. माणसाचे भवितव्य त्याच्या तळहातावरील रेषांवर अवलंबून नसून त्याच्या मनगटातील शक्तीवर अवलंबून असते. अपयशाच्या कठीण खडगाखालीच यशाचा पाण्याचा झरा असतो. कोणत्याही परिस्थितीत माघार न घेणे हाच आपल्या यशाचा पासवर्ड आहे. यशाजवळ पोहोचण्यासाठी कधी शॉर्टकट नसतो. मोठी स्वप्ने पहा, कारण तीच माणसं रक्त ढवळू शकतात. स्वतःचा स्वतःवर विश्वास असणे हा यशाच्या मार्गातील पहिला टप्पा आहे. आवड व आत्मविश्वास असेल तर कुठलीही गोष्ट अवघड नाही. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेले पुस्तक आणि दुसरी भेटलेली माणसं. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त तो विचाराने थकतो. देण्याची सवय लावून घेतली की येणं आपोआप सुरू होतं. मग तो मान असो, प्रेम असो वा वेळ असो. आपण आनंदी राहायचे की दुःखी राहायचे हे समोरच्या व्यक्तीवर कधीही अवलंबून नसावं. विचार आणि भावना एकमेकांपासून वेगळ्या नसतात. ज्या प्रकारे आपण विचार करतो त्याच प्रकारे आपल्याला त्या वाटू लागतात. न बदलणाऱ्या गोष्टीत ऊर्जा घालवण्यापेक्षा हातातल्या शक्य गोष्टीत सर्वस्व झोकून द्यावं. नशीब बदलतं निश्चय दृढ असेल तर, अन्यथा जीवन व्यथित होतं, नशिबास दूषण देतं.
आपण वाहून घेतलेले सर्वात मोठे ओझे म्हणजे आपल्या डोक्यातील विचार. समोरच्या व्यक्तीचा मनाचा आणि मनातील विचार केला तर नातं वर्षानुवर्ष अबाधित राहतं. संपत्ती आणि पद आपल्याला काही काळासाठी महान बनवेल, परंतु नैतिकता, वैचारिकता आणि माणुसकी आपल्याला कायमस्वरूपी उच्च बनवेल. ज्यांना स्वतःच्या चुकीची जाणीव कधीच होत नाही, अशा माणसांना कोणीच बदलवू शकत नाही. शक्य आणि अशक्य यांच्यातील अंतर हे आपल्या दृढनिश्चयावर अवलंबून असते. परिस्थितीची काळजी करू नये, तर प्रयत्न करायचे असतात, कारण प्रयत्न कधीच फुकट जात नाही. जेव्हा व्यक्तीची प्रत्येक कृती प्रामाणिक असते, तेव्हाच व्यक्तीला आदराचे स्थान मिळत असते. सुख शोधत बसण्यापेक्षा असलेली दुःख कमी केलेली कधीही चांगले. आपण आनंदी राहायचे की दुःखी राहायचे हे समोरच्या व्यक्तीवर कधीही अवलंबून नसावं. न बदलणाऱ्या गोष्टीत ऊर्जा घालवण्यापेक्षा हातातल्या शक्य गोष्टी सर्वस्व झोकून द्यावं. मनुष्य आधी सवयी निर्माण करतो, मग सवयी मनुष्याची निर्मिती करतात. खरं दाखवण्याचं आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न करू नये. वेळ दोघांनाही जगासमोर आणते. आयुष्य दोन कारणांनी चांगलं होतं, एक संस्कार आणि दुसरी संगत. आपल्या आयुष्यातून माणसं वजा होणे हे जीवनातील खरे दारिद्र्य आहे आणि आपल्या आयुष्यात माणसं जमा होणे ही खरी श्रीमंती आहे. संवादासाठी बोलणं आवश्यक आहे, पण सुसंवादासाठी समोरच्याचं ऐकणं हे अधिक आवश्यक आहे. जगण्याच्या धडपडीत स्वतःला स्वतःचाच आधार आपण असणं महत्त्वाचं असते. माणूस काय आहे हे महत्त्वाचे नाही, पण माणसात काय आहे हे जास्त महत्त्वाचे आहे. नशीब हा सज्जनांचा मित्र, शहाण्यांचा मार्गदर्शक, मूर्खासाठी जुलमी आणि दुष्टांचा मात्र तो शत्रू असतो. नात्यांमध्ये पराक्रम न गाजवता नात्यांमध्ये प्रेम जपलं तर आयुष्य आपोआप सुंदर होते. आनंदी राहण्याचे दोन मार्ग आहेत. एक, परिस्थिती बदला किंवा त्याबद्दलची मानसिकता बदला. एखादी उत्तम गोष्ट आपण दररोज करत राहिलो तर त्या गोष्टीचं कालांतराने मिळणारे फळ हे महाकाय असते. विचार सकारात्मक की नकारात्मक येतात, त्यापेक्षा आपण त्यांना कोणत्या प्रकारे प्रतिसाद देतो हे खूप महत्त्वाचे आहे. आपण कष्टातून निर्माण केलेले पद समाजात नेहमी सर्वश्रेष्ठ आणि रुबाबदार असते. प्रामाणिक कष्टातून मिळणाऱ्या समाधानाचे मोल उमटणाऱ्या हास्यातून दिसते. आपले विचार आपल्याला काय हवंय ते सांगतात आणि आपली कृती आपण काय मिळवणार आहे ते ठरवते. आयुष्यात काही प्रश्नांना वळसा घालून पुढे जाणे म्हणजे समाधानाला जवळ करणे. समाजात आपले प्रश्न मांडण्याचे सर्वात प्रभावी माध्यम म्हणजे ते आपले चरित्र आहे. आनंदी राहिल्याने मनासारख्या गोष्टी घडत नसतात, पण घडणाऱ्या गोष्टी मनासारख्या वाढतात. बोलणे चांगलेच, पण त्यानुसार कृती करणे सर्वात चांगले. यशस्वी होण्यासाठी चुकणं आणि शिकणं दोन्ही तितकेच महत्त्वाचे असतात, कारण आजची वाईट वेळ उद्याच्या चांगल्या परिस्थितीचा शोध घ्यायला शिकवते.
ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. परिस्थितीप्रमाणे बदलणारी माणसे सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलविणारे माणसे सांभाळा. आयुष्यात कधीही अपयश अनुभवायला मिळणार नाही.